कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी आज सभापतीपदी निवड होऊन आमच्या या कार्यकाळाला जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे. या एक वर्षाच्या कार्यकाळात चाळीसगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष लाडके आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून एक वर्षापूर्वी अठरा संचालकांमध्ये इतिहासात पहिल्यांदा पंधरा संचालक हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी निवडून आले. एक हाती सत्ता आमदार साहेबांवर विश्वास ठेवून जनतेने आम्हाला या ठिकाणी पाठवलं. त्याच जनतेचा शेतकऱ्यांचा सेवेकरी म्हणून या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व स्वर्गीय रामराव जिभो यांचा वारसदार म्हणून जे आमदार तालुक्यात काम करतायत त्या माध्यमातून जिभौ असतील, अण्णा असतील यांच्या माध्यमातून बाजार समितीमध्ये एका वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो लेखाजोखा आहे, जो आढावा आहे, ज्या गोष्टी आमच्या माध्यमातून झाल्यात या आम्ही आपल्यासमोर मांडू इच्छितो. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्थापनेपासून आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं उत्पन्नाचा स्रोत म्हणून बाजार समिती आज पुढे आलेली आहे. मागील वर्षी बाजार समितीचं उत्पन्न हे दोन कोटी तेवीस लाख होतं. तेच उत्पन्न यावर्षी दुष्काळाचं सदृश्य परिस्थिती असताना दोन कोटी सदुसष्ट लाख या ठिकाणी बाजार समितीने उत्पन्नाचा उच्चांक गाठलेला आहे. ज्या गुरांचा बाजार या ठिकाणी प्रसिद्ध आहे त्या बाजारामध्ये देखील मागच्या वर्षापर्यंतचा बाजाराचा आकडा जवळपास दहा लाखाच्या आसपास होता. तोच बाजार यावर्षी चोवीस लाखाच्या आसपास आम्ही सर्व संचालक मंडळाने, सभापती, उपसभापती यांनी मेहनत घेऊन कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यात लक्ष घालून या उच्चांकात पोहोचवला आहे. जवळपास कांदा बाजार हा उपबाजार बाजार समितीने दोन हजार सोळाला या ठिकाणी सुरुवात झाला. बाजाराच्या माध्यमातून मागच्या वर्षी अठ्ठेचाळीस लाखाच्या आसपास कांदा माझा मार्केटच्या माध्यमातून उत्पन्न बाजार समितीला मिळालंय. तेच उत्पन्न जवळपास पासष्ट लाखाच्या आसपास या वर्षी आमच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालंय. जे शेतकऱ्यांसाठी हिताचे जे विकास कामं बाजार समितीत शेतकऱ्यांना जे अपेक्षित होतं ते त्या माध्यमातून या ठिकाणी एक नवीन शंभर टनी भुईकाटा आम्ही या ठिकाणी बसवलेला आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना भुईकाट्यावरून उतरताना त्यांचा शेतीमाल हा सांडला जायचा, त्या ठिकाणी छोटासा विषय होता, रॅम्प वगैरे आम्ही ते क्लिअर करून दिले जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान व्हायला नको. या उन्हाचा विचार करता शेतकऱ्यांना जागेवर मोफत थंड पाण्याची सुविधा आम्ही या ठिकाणी पुरवलेली आहे.